चौथ्या कसोटीबद्दल जर का माझ्या भावना तुम्ही विचारल्या, मी एकच म्हणेन, चारी मुंड्या चीत केलेलं आहे इंग्लंडला. पहिला कसोटी सामना गमावल्यानंतर असं पुनरागमन करायचं हे दिमागदार होतं आणि वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपचे नियम हजार वेळा बदलले गेले तरी भारतीय संघानं अव्वल क्रमांक पटकावून अंतिम फेरीत प्रवेश केलेला आहे. त्यामुळे सगळी कथा ही सुफळ संपूर्ण झाली असं मी म्हणेन. दुसऱ्या दिवसा अखेरीलाच भारतीय संघाला आघाडी मिळालेली होती आणि ती बऱ्यापैकी चांगली होती, परंतु त्याच्यानंतर वॉशिंग्टन सुंदरनी जी खेळी केली आहे, जणू काही पंतनी त्याला बॅटन पास केला आणि ते घेऊन तो पुढं धावला. अप्रतिम बॅटिंग केली त्यांनी, हवेतनं फटके मारायला तो घाबरला नाही, टेक्निक त्याचं अप्रतिम होतं. हे सांगत असताना एक मला ठासून सांगावंसं वाटतं, वॉशिंग्टन सुंदर अंडर नाईन्टीन लेवलला ओपनिंग बॅट्समन म्हणूनच खेळलेला आहे. त्यामुळे ओरिजिनली तो बॅट्समन who can bowl अशाच कॅटेगरीतला आहे. त्यामुळे त्याच्या बॅटिंगचं कौतुक जरी वाटत असलं तरी लोकल खेळाडूंना, चेन्नईच्या खेळाडूंना, भारतीय संघातल्या खेळाडूंना त्याचं खूप आश्चर्य वाटत नाही आहे, कारण त्याचं तंत्रच अप्रतिम आहे. बिचाऱ्याचं शतक, पहिलं शतक कसोटीतलं चार धावांनी हुकलं, तो बाद झाला नाही, बिचारा एकटा पडला. परंतु मला खरोखर त्याच्या खेळीचं कौतुक वाटलं अशा करता की त्याच्या खेळीमुळे, पंतच्या खेळीमुळे भारतीय संघाला एकशे साठ धावांची आघाडी मिळाली. तिथं सामना खलास झाला होता. मराठीत म्हण आहे, नाचता येईना अंगण वाकडं. मी ती थोडी बदलून म्हणेन की बॅटिंग करता येत नाही, पिच वाकडं. किती कारणं देणार इंग्लंडचा संघ, पण मी स्पष्ट सांगतो तुम्हाला, त्यांची देहबोली चांगली नव्हती, त्यांच्या मनातली इच्छा चांगली नव्हती, त्यांचे प्रयत्न अत्यंत तुटपुंजे होते, म्हणून त्यांना पराभवाला सामना जाय सामोरं जायला लागलेलं आहे. दरवेळेला तुम्ही पिचकडे बोट दाखवून स्वतःच्या कामगिरीचं काय म्हणतात त्याला पाठराखण करू शकत नाही. इंग्लंडचे संघ तर ते अजिबात करू शकत नाही, कारण दर गेल्या दोन सामन्यामध्ये त्यांना पहिली बॅटिंग करायची संधी मिळालेली होती, ज्या विकेटवरती भारताचे बॅट्समन, तळातले बॅट्समन मी म्हणणार नाही, ऑलराऊंडर बॅट्समन चांगले खेळू शकतात. Ashwin नी शतक केलं, RohitSharma नी शतक केलं, पंतनी शतक केलं, वॉशिंग्टन सुंदर शतकाच्या जवळ होता. याचा अर्थ या विकेटवरती बॅटिंग करता येत नाही असं अजिबात नव्हतं. इंग्लंड संघाने त्याचे प्रयत्न केले नाहीत किंवा त्यांच्याकडे कौशल्य नव्हतं, म्हणूनच त्यांचा संघ चारी मुंड्याचीच झालेला आहे. अक्षर पटेल आणि Ashwin ला आता इंग्लंडचा संघ संताजी धनाजी म्हणणार आहे. झोपेत सुद्धा त्यांना तो दिसणार आहे, पाण्यात बघितल्यानंतरही त्यांचे चेहरे दिसणार आहेत. धुमाकूळ घातला या दोन्ही फिरकी गोलंदाजांनी.
या मॅच या इनिंगमध्ये सुद्धा पाच पाच विकेट त्यांनी काढल्या, अगदी जणू काही वाटून घेतलं दोघांनी. पहिल्या इनिंगमध्येही तसंच केलेलं होतं. कमाल बॉलिंग केली, किती दडपण समोरच्या फलंदाजांवरती ठेवलं, ते दडपण त्यांना सहन झालं नाही आणि त्याच्या खालीच ते क्रॅक झालेत हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. त्यामुळे अक्षर पटेलनी घरच्या मैदानावरती घरच्या प्रेक्षकांना खुश करून सोडलं. Ashwin नी बत्तीस विकेट काढल्या, सेंचुरी पण केली, मॅन ऑफ the series त्याला ठरवलं गेलं आणि सामन्याचा मानकरी मात्र पंत ठरलाय. हे सगळ्या निवडी अनपेक्षित नव्हत्या, अगदी बरोबर होत्या. स्वप्नवत गेलेले आहेत गेले चार महिने. ऑस्ट्रेलियामध्ये सुद्धा असंख्य अडचणींना तोंड देत असताना भारतीय संघाला विजयाची वाटचाल दाखवणारे नवीन खेळाडू होते, तरुण खेळाडू होते. ह्या मालिकेमध्ये सुद्धा वॉशिंग्टन सुंदर, पंत, सिराज, Ashwin ह्यांनी संघाला मार्ग दाखवला, याचं मला खूप कौतुक आहे. आणि सर्वात अजून एक चांगली गोष्ट म्हणजे RohitSharma कसोटी फलंदाज म्हणून जबरदस्त कामगिरी करू लागला आहे. हा सर्वात मोठा फायदा भारतीय संघाचा झालेला आहे. त्यामुळे आता सतरा तारखेला का मला वाटतं अठरा तारखेला लॉर्ड्सवरती जी वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची फायनल होईल त्याला भारतीय संघ दिमाखात जाईल आणि आत्मविश्वासाने जाईल, कारण आता या संघाला थांबवणं, रोखणं हे समोरच्या टीमला खरोखर कष्टाचं जाणार आहे.